नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर या व्हिडिओमधून आपण सामान्य ज्ञानावर वारंवार विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पंचवीस प्रश्न असतील, पन्नास मार्कांसाठी असतील. तर पहा, यामधील बरेच प्रश्न हे या आधीच्या परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणारे आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा, प्रश्न वाचल्यानंतर त्याचे जे पर्याय असतील ते वाचले जातील आणि तुम्हाला त्यासाठी उत्तर देण्यासाठी एक तीन सेकंदाचा वेळ दिला जाईल आणि कोणतं उत्तर असेल ते या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि शेवटी स्कोअर किती होत आहे ते या ठिकाणी सांगायचं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पहा तुमचा जो सराव आहे तर तो होणार आहे. पाहूया, पहिला प्रश्न आहे पहा, हळद संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय एक श्रीनगर, दोन यावल, तीन पालघर, चार डिग्रस. तर पहा, हळद संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचं ठिकाण आहे पहा डिग्रस. डिग्रस या ठिकाणी ही संशोधन संस्था आहे. प्रश्न दुसरा आहे पहा, सर्वाधिक कमी साक्षरता असलेला जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? एक पुणे, रत्नागिरी, ठाणे, नंदुरबार. तर पहा, कमी साक्षरता असलेला जिल्हा म्हणून पर्याय क्रमांक चार नंदुरबार या जिल्ह्याला ओळखलं जातं. पहा, सर्वाधिक कमी साक्षरता या जिल्ह्याची आहे. प्रश्न तिसरा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एक हिरज केगाव, दोन डिग्रस, तीन पालघर, चार यावल. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र ही संशोधन संस्था पहा हिरज केगाव या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक एक. प्रश्न चौथा आहे पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सन एकोणीसशे सत्तावन्न, सन एकोणीसशे पंचवीस, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सन एकोणीसशे अठ्ठावन्न. तर पहा, जे योग्य उत्तर आहे तर ते या ठिकाणी पहा तुम्ही सांगायचं आहे. तर पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नागपूर विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे पंचवीस पर्याय क्रमांक दोन या वर्षी झालेली आहे. पहा, प्रश्न पाचवा, सुपारी संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एक डिग्रस, दोन श्रीवर्धन, तीन यावल, चार पालघर. तर पहा, सुपारी संशोधन केंद्र पालघर या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न सहावा आहे पहा, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
पर्याय क्रमांक एक राजगुरुनगर, दोन पाडेगाव, तीन भाटे, चार वेंगुर्ला. अशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत तर त्या संस्थांविषयी नेहमी या ठिकाणी पाय एखादा प्रश्न येत असतो, त्यामुळे हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र ही पाडेगाव या ठिकाणी आहे पहा. प्रश्न सातवा आहे पहा, सर्वाधिक साक्षरता असलेला जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जाते? एक नंदुरबार, दोन उपनगर मुंबई, तीन भंडारा, चार नांदेड. तर पहा आपण पाठीमागं सर्वाधिक कमी साक्षरता असलेला जिल्हा म्हणून नंदुरबार या जिल्ह्याला ओळखलं जातं हे पाहिलं, परंतु सर्वाधिक साक्षरता असलेला जिल्हा म्हणून या ठिकाणी पहा उपनगर मुंबई या जिल्ह्याला ओळखलं जातं. प्रश्न आठवा आहे पहा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सन एकोणीसशे सत्तावन्न, सन एकोणीसशे अठ्ठावन्न, सन एकोणीसशे त्रेसष्ट, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या साली झालेली आहे. प्रश्न नववा, सर्वाधिक किनारपट्टी असलेला जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? एक मुंबई, दोन आंबोली, तीन नंदुरबार, चार रत्नागिरी. सर्वाधिक किनारपट्टी असलेला जिल्हा म्हणून रत्नागिरी या जिल्ह्याला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहावा आहे पहा, खालीलपैकी मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सन अठराशे सत्तावन्न, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर मुंबई विद्यापीठाची स्थापना ही सन अठराशे सत्तावन्न साली झालेली आहे. पहा पर्याय क्रमांक एक अठराशे सत्तावन्न. प्रश्न अकरावा आहे पहा, सर्वात जास्त साखर उत्पादन करणारा व कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखला जातं? तर पहा या ठिकाणी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पहा एक अहमदनगर, दोन कोल्हापूर, तीन यवतमाळ, चार सिंधुदुर्ग. तर पहा साखर उत्पादन करणारा आणि कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून पर्याय क्रमांक दोन कोल्हापूर या जिल्ह्याची ओळख आहे. प्रश्न बारावा आहे पहा, काजू संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एक भाटे, दोन वेंगुर्ला, तीन पालघर, चार पाडेगाव. काजू संशोधन केंद्र ही संस्था वेंगुर्ला पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. प्रश्न तेरा, राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र ही कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एक हिरजकेगाव, दोन डिग्रस, तीन राजगुरुनगर, चार यावल. तर पहा राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र ही संस्था राजगुरुनगर पुणे या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक तीन राजगुरुनगर. प्रश्न चौदावा, सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना झाली? एक डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दोन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, तीन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, चार महात्मा फुले कृषी विद्यापीठ.
तर पहा, याचं बरोबर उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, पर्याय क्रमांक तीन. या विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झालेली आहे. प्रश्न पंधरावा पहा, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सन एकोणीसशे त्र्याहत्तर, सन एकोणीसशे अडुसष्ट, सन एकोणीसशे बहात्तर, सन एकोणीसशे एकोणसत्तर. तर पहा, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे अडुसष्टमध्ये झालेली आहे. पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अडुसष्ट. प्रश्न सोळावा पहा, संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. एक नांदेड, दोन बीड, तीन यवतमाळ, चार कोल्हापूर. तर पहा, संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून नांदेड या जिल्ह्याची ओळख आहे. पर्याय क्रमांक एक नांदेड. प्रश्न सतरावा, जुन्या मराठी कवींचा जिल्हा व ऊस कामगारांचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? एक यवतमाळ, दोन नांदेड, तीन पुणे, चार बीड. तर पहा, जुन्या मराठी कवींचा आणि ऊस कामगारांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी बीड या जिल्ह्याची ओळख आहे. तर पहा, ऊस कामगारांचा जिल्हा म्हणून असाही या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. प्रश्न अठरावा पहा, फळफळावळींचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? एक पुणे, दोन रत्नागिरी, तीन नंदुरबार, चार सिंधुदुर्ग. फळफळावळींचा जिल्हा म्हणून या ठिकाणी पहा रत्नागिरी या जिल्ह्याची ओळख आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न एकोणीसावा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एक परभणी, दोन अकोला, तीन दापोली, चार राहुरी. तर पहा, हे विद्यापीठ पर्याय क्रमांक दोन अकोला या ठिकाणी आहे. पर्यटन जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? एक रायगड, दोन सिंधुदुर्ग, तीन अहमदनगर, चार ठाणे. पर्यटन जिल्हा म्हणून या ठिकाणी पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्याची ओळख आहे. पर्याय क्रमांक दोन सिंधुदुर्ग. प्रश्न एकविसावा पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सन एकोणीसशे अठ्ठावन्न, सन दोन हजार चार, सन एकोणीसशे सत्तावन्न, सन दोन हजार अकरा. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी झालेली आहे. पर्याय क्रमांक एक. प्रश्न बावीसावा, कापसाचा किंवा पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? एक बीड, दोन सिंधुदुर्ग, तीन यवतमाळ, चार रत्नागिरी. कापसाचा किंवा पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून यवतमाळ या जिल्ह्याला ओळखले जातं. पर्याय क्रमांक तीन यवतमाळ. प्रश्न तेविसावा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? एक दापोली, दोन राहुरी, तीन अकोला, चार परभणी.
तर पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं मुख्य ठिकाण परभणी या जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक चार परभणी. सन एकोणीसशे बहात्तरमध्ये खालीलपैकी कोणत्या कृषी विद्यापीठाची स्थापना झाली? एक वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, दोन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, तीन यापैकी नाही, चार महात्मा फुले कृषी विद्यापीठ. तर पहा, एकोणीसशे बहात्तरमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. पंचवीसावा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी शिवाजी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? सन एकोणीसशे सत्त्याण्णव, सन एकोणीसशे त्र्याऐंशी, सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. तर पहा, शिवाजी विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे त्र्याऐंशी या वर्षी झालेली आहे आणि शिवाजी विद्यापीठाचं मुख्य ठिकाण हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण सामान्य ज्ञानावर आधारित पंचवीस प्रश्न जे महत्त्वाचे आहेत, बऱ्याच या मागील परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न यापुढेही या ठिकाणी विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर पहा, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.